रात्री अकरा नंतर कोणी हाक मारली तर वळून पाहू नकोस. आता हे काय बरं कळेल, पण त्यासाठी ही भयकथा पूर्ण पाहावी लागेल. चला तर मग भयकथेला सुरुवात करूया. विदर्भातलं एक लहानसं गाव, दाभाडे पाटी. दिवसा अगदी साधं, पण रात्री गाव जिवंत असल्यासारखं वाटायचं. गावाच्या शेवटी एक स्मशानाकडचा कच्चा रस्ता होता. त्या रस्त्याजवळ एक जुनी विहीर आणि विहिरीशेजारीच एक फाटकं तुटकं जुनं देऊळ होतं. गावात एकच इशारा सगळ्यांना माहिती होता. रात्री अकरा नंतर कोणी नाव घेऊन हाक मारली तर मागे वळून पाहायचं नाही. अशाच या झपाटलेल्या गावात सचिन शहरातून बदली होऊन त्या गावी आला होता, शाळेत शिक्षक म्हणून. पहिल्याच दिवशी गावकरी शांत आणि थोडे घाबरलेले वाटले. कोणीही हसतच नव्हतं, मन मोडून बोलतही नव्हतं. रात्री अकरा वाजून दहा मिनिटांनी लाईट गेली. सचिन आपल्या खोलीत बसलेला. तेवढ्यात सचिन अशी कुणीतरी खिडकीतून हाक मारली. आवाज ओळखीचा वाटला. असं वाटलं की तो आवाज त्याच्या आईचाच आहे. तो आवाज ऐकून त्याच्या अंगावर काटा आला, कारण आई तर शहरात होती. पुन्हा एकदा आवाज आला, सचिन, दार उघड. त्याने कान झाकले आणि डोळे घट्ट बंद केले. त्याला गावकऱ्यांचा तो इशारा आठवला. थोड्या वेळाने आणखी आवाज बदलला, बाळा, मी थंडीत उभी आहे, दार उघड लवकर. दाराजवळ पावलांचा आवाज येऊ लागला, पण सचिन श्वास रोखून तसाच गप्प बसून होता. मग थोड्या वेळाने दारावर नखांनी ओरखडे ऐकू आले. आता तर सचिनच्या काळजाचा ठोकाच चुकला. तो तसाच श्वास रोखून शांतपणे बसून राहिला आणि थोड्या वेळाने सगळं शांत झालं. दुसऱ्या दिवशी त्याने मुख्याध्यापकांना विचारलं. ते फक्त एवढंच म्हणाले, रात्री आवाज ऐकलेस तर दुर्लक्ष कर, कारण जे ऐकू येतं ते नसतंच मुळी. मी जेव्हा नवीन होतो तेव्हा मलाही असेच अनुभव यायचे, पण गावकऱ्यांच्या इशाऱ्यावरून मी सगळ्याकडे दुर्लक्ष केलं.
आणि आजही करतोय. तूही तसंच कर, तेच आपल्या भल्याचं आहे. सचिनला काहीच कळत नव्हतं. त्याला वाटत होतं की कुठे इथे येऊन अडकलो आपण. पण पुढच्या रात्रीच असं काही घडलं ज्याने सचिनला गाव सोडून जावं की काय असं वाटू लागलं. रात्री बरोबर अकरा वाजून अकरा मिनिटांनी सचिन असा एक हळूवार आवाज ऐकू आला. यावेळी आवाज खूपच जवळून येत होता, अगदी मागच्या अंगणातून. त्याने नकळत पडदा बाजूला केला आणि काय दिसतं ते पाहू लागला. तर त्याला ती दिसली. ती अर्धवट दिसणारा चेहरा, डोळे काळेभोर, तोंडातून गरळासारखी एक लाळ गळत होती. ती जमिनीवर उभी नव्हतीच, जमिनीपासून थोड्या वर हवेत तरंगत होती. तिचे पाय उलटे होते, मागे वळलेले. हे सगळं पाहून सचिन अगदी सैरभैर झाला आणि जोरात किंचाळला आणि तसाच बेशुद्ध पडला. सकाळी गावकरी जमा झाले. एक म्हातारी बाई पुढे आली आणि तिने सचिनला विचारलं, तू तिला पाहिलंस ना? सचिन थरथरत विचारू लागला, हो, पण ती कोण आहे? त्यावर म्हातारी म्हणाली, ती आहे काळूबाईची सावली. काय? काळूबाई? आता ही कोण? सचिन प्रश्नार्थक नजरेने विचारू लागला. तशी आजी पुढे सांगू लागली, काळूबाई पंचवीस वर्षांपूर्वी गावात राहायची. रात्री विहिरीजवळ गेली, ती परत आलीच नाही आणि तिचं शरीरही सापडलं नाही. फक्त तिचा आवाज येतो दर रात्री अकरा वाजता. हे सगळं अगदी सचिनच्या कल्पनाशक्तीच्या पलीकडलं होतं. हे असं काही त्याच्यासोबत घडेल याचा त्याने स्वप्नात देखील विचार केला नव्हता. पण सचिन त्या रात्री गाव सोडायचं ठरवतो. बॅग भरतो. घड्याळात अकरा वाजून पंचावन्न मिनिटे झालेली असतात. बस स्टॉप स्मशानाकडच्या रस्त्याजवळ होता. तो चालायला लागतो. त्याला पोहोचेपर्यंत अकरा वाजतातच. वारा थांबतो, झाडं स्थिर होतात आणि अचानक मागून आवाज येतो, सचिन थांब.
पण हे ऐकूनही तो थांबत नाही. त्याची पावलं अजून जलद चालायला लागतात. पुन्हा एकदा आवाज येतो, सचिन. पण हा आवाज अगदी कानाजवळ येतो. त्याच्या खांद्यावर थंड हात पडतात आणि आपोआप तोंडातून शब्द बाहेर पडतात, कोण आहेस तू? आता सगळं त्याच्या सहनशक्तीच्या पलीकडचं होतं. तो मागे वळतो आणि जग अचानक थांबतं, कारण समोर तीच आकृती, पण यावेळी पूर्ण दिसते. तो चेहरा ओळखीचाच वाटत होता. तो स्वतःचाच चेहरा आहे असं त्याला वाटत होतं. डोळे पोकळ झालेले, आवाज एकदम सपाट. आत्ता तू माझी हाक ऐकलीस का? त्या आकृतीने विचारलं आणि सचिनच्या काळजाचा ठोका तिथंच चुकला. त्यानंतर त्याला जी भोवळ आली आणि तो धाडकन जमिनीवर पडला. यापुढे काय झालं देवालाच माहिती. दुसऱ्या दिवशी सकाळी गावकरी स्मशानाजवळ जमा होतात. रस्त्यावर सचिनची बॅग पडलेली दिसत होती, पण तो मात्र कुठेच नाही दिसला. पण त्या रात्रीपासून गावात दोन आवाज ऐकू येतात. अकराच्या नंतर एक काळूबाईचा आणि एक सचिनचा. आजही दाभाडे पाटीत लोक सांगतात, रात्री अकराच्या नंतर हाक ऐकलीस तर वळून पाहू नकोस, कारण जे वळतात ते कधीही परत येत नाहीत. भयकथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायलाही अजिबात विसरू नका. भेटत राहू अशा छान छान भयकथांसोबत. तोपर्यंत धन्यवाद.